नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा आपला विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवरील राहुल गांधींच्या पोस्टरवरून ट्विटर वार. काँग्रेसने देखील समोर आणली PM मोदींची ती पोस्ट. राहुल गांधींनी जयंती दिवशी शिवरायांना वाहिली श्रद्धांजली. महापुरुषांचा अपमान सुरू म्हणत भाजप शिंदे सेनेकडून माफीची मागणी, काँग्रेसने देखील दिले प्रत्युत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राहुल गांधी यांनी केलेल्या ट्विटवरून राजकीय वाद पेटला आहे. सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. सत्ताधारी भाजपने राहुल गांधींच्या ट्विटनंतर काँग्रेसवर टीका केली. त्यानंतर आता काँग्रेसने देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांना जयंतीदिनी श्रद्धांजली वाहिल्याची पोस्ट समोर आणली आहे. संपूर्ण जगभरामध्ये काल छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती साजरी झाली. महाराष्ट्रासह देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रम घेऊन जनतेने महाराजांना अभिवादन केले, तर सेलिब्रिटी आणि राजकारणी सोशल मीडियावरून जयंतीनिमित्त शुभेच्छा संदेश दिले. सेलिब्रिटी यांनी महाराजांना जयंतीनिमित्त शुभेच्छा आणि संदेश सोशल मीडियावर दिलेले आहेत. मात्र लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जयंतीनिमित्त केलेली पोस्ट वादामध्ये अडकली आहे. राहुल गांधी यांच्या पोस्टमध्ये जयंतीनिमित्त श्रद्धांजली असा शब्द वापरला गेला आहे, ज्यावर आता भाजपासह अनेकांनी आक्षेप घेत टीका केली आहे. आमदार राणे कालीचरण महाराज यांनी यावर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी भाजपने राहुल गांधी यांना माफी मागण्यास सांगितले आहे. माफी मागितली नाही तर कायदेशीर कारवाईचा इशारा देखील भाजपने राहुल गांधींना दिला आहे. राष्ट्रवादीने देखील राहुल गांधींवर टीका केली आहे. सत्ताधाऱ्यांच्या टीकेनंतर congress आमदार विजय वडेट्टीवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात की राहुल गांधी यांच्या ट्विटरवरून भाजपने टीका करणे त्यांचा हा दुटप्पीपणा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिली आहे. तर थोड्या वेळात पाहूया. त्यांच्या अधिकृत ट्विटमध्ये असे उल्लेख आहे. त्यामुळे ते फक्त राहुल गांधी यांची बदनामी करत आहेत असा भाजप करत आहेत. नेमकं काय केले ट्विट? राहुल गांधी यांनी ट्विटरमध्ये म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज की जयंती पर उन्हें सादर नमन और अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. अपने साहस और शौर्य से उन्होंने हमें निडरता और पूरे समर्पण के साथ आवाज उठाने की प्रेरणा दी. उनका जीवन हम सभी के लिए सदैव प्रेरणा स्रोत रहेगा. या ट्विटमध्ये राहुल गांधींनी आदरांजली न वाहता शिवरायांना श्रद्धांजली शब्द वापरून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याचे दिसते. यावर तुम्हाला काय वाटते, कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.